श्री स्वामी समर्थ. श्रीसूक्त प्राकृत. श्री गणेशाय नमः. प्रस्ताव. रुचा हिरण्यवर्णादी संस्कृती 15 पडा. करते चार ऋषी त्यांना जाना आनंद कर्दम. इंदिरासुत चिकलित भावे याते नमोनिया. देवता कथिल्या दोन अग्निश्री नमितो तया. अनुष्टुप छंद या सुक्ता नमु हे बीज श्री नमु. नमु शक्ती सदा बीज ह्री जाना खिलका नमु. क्लिंग किल जपू येथे श्री ह्री क्ली होम मंत्रकी. घृतयुक्ताहुती देऊ 15ची दिनी दिनी. शुद्ध सत्व सदुद्योगी उद्यमी यत्न जो करी. तयानेही पडावे हे सूक्त ज्या धनकामना. हरि ओम. सुवर्णा सारिखा रंग हिरवा शालू शोभतो. गळा मोत्यांची या माला चंद्रबिंबा सम श्रीमुख. देवी लक्ष्मी सुखे येई पूजा ही मम स्वीकारी. अग्निदेवा तिला आणि आहुती स्वीकारी मुखी. उपयुक्त मला लक्ष्मी देवो ती गोधने मला. अश्वहत्ती रथा रत्ना दासदासी निवासही. सेना घोष निनादू दे अरींना त्रास होऊ दे. बोलावितो तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा. स्मितहास्य तुला शोभे झळाळी वसना तुझ्या. तृप्ता तू तृप्तिदात्री तू दयार्दे येई तू गृही. पद्मी शोभा दिसे तुझी पद्मवर्णही शोभतो. चंद्रानने यशोदात्री उज्ज्वल तोषदायिनी. त्रिलोका देवतांना तू पोषिशी सुख देऊनी. तुझ मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला. अलक्ष्मी मम नाशी तू मागतो दान दे दये. सूर्यतेज तुझे देवी तपस्याधिक जे असे. तयाने शोभतो वृक्ष बिल्व जो तुझला प्रिय. फळे त्याची तुझ्या हाती जरा जी नाशिती स्वये. अज्ञान मालवीती जी संकटे दुर्घटे महा. स्वयं येवो मला देवो कुबेर श्री कीर्ती चिन्मनी. राष्ट्रोत्कर्ष तसा साधी राष्ट्री या जन्म घेत मी. महागाई निर्वी देवी नुर्वी दैन्य नामही. कीर्ती दे वाढवी सारे घरी गडगंज तू करी. ईश्वरी सुंदरी नारशी अलक्ष्मी तू क्षुधा तृषा. चंचला तू दुराधर्षा पुष्टा तू गजगामिनी. स्वामिनी पंचभूतांची येई मी तुझ आळवी. मनीषा कामना सत्ते लाभोत मजला सदा. गोदुग्धादिके अन्ने यशश्री यांसी आश्रयो. मिळो माझा दयार्दे तू दया दानेही दे मला. कर्दमा तू प्रजा देई मज माझीस तू रहा. श्रीदेवी राहवी गेही कुली माझ्या वसो सदा. माता मालावी वरो पद्मे पद्ममालिनी मी नमी. पर्जन्य वर्षवी स्निग्ध चिकलिता राहवी गृही. मातेसी राहवी गेही कुली माझ्या वसो सदा.
दयार्दे पुष्करिणी पुष्टे पिंगले पद्ममालिनी. अग्निदेवा तिला आणि जी चंद्राधिक उज्ज्वला. वेत हाती सुवर्णाचा दंडही धरिते करी. हेममाला गळा शोभे सूर्यतेजही ते फिके. अग्निदेवा तिला आणि बोलवी तिजला इथे. उपयुक्त मला देवी दासदासीही लाभू दे. गोधने अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला. स्वातंत्र्य रामराज्याचे राष्ट्राराष्ट्रांसी लाभू दे. शांती तुष्टी तशी पुष्टी सर्वांसी सुख लाभू दे. मोक्ष सर्वा मिळो तेवी विश्व हे ज्ञानयुक्त हो. शुद्ध सत्वस्थ जो भक्त उद्योगी रतला सदा. तयानेही पडावे हे सूक्त ज्या धन कामना. तथास्तु इति शुभम. श्री स्वामी समर्थ.